आपल्या sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब आपल्या कणकवलीकरांच्या भेटीला आपल्या कणकवलीत आहे. कणकवली नगर पंचायत दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीत भाजपाचे लोकप्रिय तरुण तडफदार माजी नगराध्यक्ष आणि दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीत पुन्हा एकदा विजय होणारे भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार समीरजी नरवडे आणि भाजपाचे सतराही प्रभागातील उमेदवारांच्या प्रचारार्थ कणकवली शहराच्या विकासाचं पालकत्व स्वीकारणारे आपल्या sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब आपल्या कणकवलीकरांच्या भेटीला आपल्या कणकवलीत आहे.
अशा देखील घोषणा आता सुरू आहे.
कणकवली नगर पंचायत दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीत भाजपाचे लोकप्रिय तरुण तडफदार माजी नगराध्यक्ष आणि दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीत पुन्हा एकदा विजय होणारे भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार समीरजी नरवडे आणि भाजपाचे सतराही प्रभागातील उमेदवारांच्या प्रचारार्थ कणकवली शहराच्या विकासाचं पालकत्व स्वीकारणारे आपल्या sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब आपल्या कणकवलीकरांच्या भेटीला आपल्या कणकवलीत आहे.
नितेशजी राणे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
कणकवली नगर पंचायत दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीत भाजपाचे लोकप्रिय तरुण तडफदार माजी नगराध्यक्ष आणि दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीत पुन्हा एकदा विजय होणारे भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार समीरजी नरवडे आणि भाजपाचे सतराही प्रभागातील उमेदवारांच्या प्रचारार्थ कणकवली शहराच्या विकासाचं पालकत्व स्वीकारणारे आपल्या sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब आपल्या कणकवलीकरांच्या भेटीला आपल्या कणकवलीत आहे.
चला चला मागे मागे.
कणकवली नगरपंचायत दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीत भाजपाचे लोकप्रिय तरुण तडफदार माजी नगराध्यक्ष आणि दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीत पुन्हा एकदा विजय होणारे भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार समीरजी नलावडे आणि भाजपाचे सतराही प्रभागातील उमेदवारांच्या प्रचारार्थ कणकवली शहराच्या विकासाचं पालकमंत्री स्वीकारणारे आपल्या sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब आपल्या कणकवलीकरांच्या भेटीला आपल्या कणकवलीत आहे.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
मोलाची आपुलकी मोलाची. कणकवली नगरपंचायत दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीत भाजपाचे लोकप्रिय तरुण तडफदार माजी नगराध्यक्ष आणि दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीत पुन्हा एकदा विजय होणारे भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार समीरजी नलावडे आणि भाजपाचे सतराही प्रभागातील उमेदवारांच्या प्रचारार्थ कणकवली शहराच्या विकासाचं पालकत्व स्वीकारणारे आपल्या sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब आपल्या कणकवलीकरांच्या भेटीला आपल्या कणकवलीत आहे. कणकवली नगरपंचायत दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीत भाजपाचे लोकप्रिय तरुण तडफदार माजी नगराध्यक्ष आणि दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीत पुन्हा एकदा विजय होणारे भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार समीरजी नलावडे आणि भाजपाचे सतराही प्रभागातील उमेदवारांच्या प्रचारार्थ कणकवली शहराच्या विकासाचं पालकत्व स्वीकारणारे आपल्या sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब आपल्या कणकवलीकरांच्या भेटीला आपल्या कणकवलीत आहे.
भारतीय जनता पार्टीचा.
रॅली नाही म्हणता येणार, प्रतिसाद जो आहे तो भाजपाच्या प्रचार रॅलीला मिळताना कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, कोकणा sindhudurg Kankavli.
Kankavli नगरपंचायत दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीत भाजपाचे लोकप्रिय तरुण तडफदार माजी नगराध्यक्ष आणि दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीत पुन्हा एकदा विजय होणारे भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार समीरजी नरवडे.
अरे नितेश राणे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अरे नितेश राणे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
कणकवली नगरपंचायत दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीत भाजपाचे लोकप्रिय तरुण तडफदार माजी नगराध्यक्ष आणि दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीत पुन्हा एकदा विजय होणारे भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार समीरजी नरवडे आणि भाजपाचे
हमारा नेता कैसा हो, हमारा नेता कैसा हो, राणे साहब तुम आगे बढ़ो, राणे साहब तुम आगे बढ़ो।
माजी नगराध्यक्ष आणि दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीत पुन्हा एकदा विजय होणारे भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार.
नरवडे आणि भाजपाचे सतराही प्रभागातील उमेदवारांच्या प्रचारार्थ कणकवली शहराच्या विकासाचं पालकमंत्री स्वीकारणारे आपल्या sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे साहेब आपल्या कणकवलीकरांच्या भेटीला आपल्या कणकवलीत आहे.
अरे हमारा नेता कैसा हो, कैसा हो, हमारा नेता कैसा हो, कैसा हो. भारतीय जनता पार्टीचा भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम.
कणकवली नगरपंचायत दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीत भाजपाचे लोकप्रिय तरुण तडफदार माजी नगराध्यक्ष आणि दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीत पुन्हा एकदा विजय होणारे भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार समीरजी नरवडे आणि भाजपाचे सतराही प्रभागातील उमेदवारांच्या प्रचारार्थ कणकवली शहराच्या विकासाचे पालकमंत्री स्वीकारणारे आपल्या sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब आपल्या कणकवलीकरांच्या भेटीला आपल्या कणकवलीत आहे. कणकवली नगरपंचायत दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीत भाजपाचे लोकप्रिय तरुण तडफदार माजी नगराध्यक्ष आणि दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीत पुन्हा एकदा विजय होणारे भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार समीरजी नरवडे आणि भाजपाचे सतराही प्रभागाचे उमेदवारांच्या प्रचारार्थ कणकवली शहराच्या विकासाचे पालकमंत्री स्वीकारणारे आपल्या sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब आपल्या कणकवलीकरांच्या भेटीला आपल्या कणकवलीत आहे.
हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
कणकवली नगरपंचायत दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीत
तुम्ही कशाला थांबताय पाठीमागे?
आणि दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीत पुन्हा एकदा विजय होणारे भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार समीरजी नलवडे आणि भाजपाचे सतराही प्रभागातील उमेदवारांच्या प्रचारार्थ कणकवली शहराच्या विकासाचे पालकत्व स्वीकारणारे आपल्या sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब आपल्या कणकवलीकरांच्या भेटीला आपल्या कणकवलीत आहे. कणकवली नगरपंचायत दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीत भाजपाचे लोकप्रिय तरुण तडफदार माजी नगराध्यक्ष आणि दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीत पुन्हा एकदा विजय होणारे भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार समीरजी नलवडे आणि भाजपाचे सतराही प्रभागातील उमेदवारांच्या प्रचारार्थ कणकवली शहराच्या विकासाचे पालकत्व स्वीकारणारे आपल्या sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब आपल्या कणकवलीकरांच्या भेटीला आपल्या कणकवलीत आहे.
ए चला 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 ढकल. ए अनिकेत, ए ती गाडी ए चला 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 ढकल गोसावी
कणकवली नगरपंचायत दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीत भाजपाचे लोकप्रिय तरुण तडफदार माजी नगराध्यक्ष आणि दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीत पुन्हा एकदा विजय होणारे भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार समीरजी नलवडे आणि भाजपाचे सतराही प्रभागातील उमेदवारांच्या प्रचारार्थ कणकवली शहराच्या विकासाचे पालकत्व स्वीकारणारे आपल्या sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब आपल्या कणकवलीकरांच्या भेटीला आपल्या कणकवलीत आहे.
फक्त साहेब दिसू देत. हो बाबा पुढे या. चला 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 चला. पटकी देवी पासून पपटवरून चौक.
दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीत भाजपाचे लोकप्रिय तरुण तडफदार माजी नगराध्यक्ष आणि दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीत पुन्हा एकदा विजय होणारे
चला पुढे चला, पुढे चला, चला.
हो साहेब, हो साहेब.
पाठीमागे जरा, पाठीमागे, पाठीमागे.
पुढे चला, चला पुढे.
उमेदवारांच्या प्रचारार्थ कणकवली शहराच्या विकासाचे पालकत्व स्वीकारणारे आपल्या sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे साहेब आपल्या कणकवलीकरांच्या भेटीला आपल्या कणकवलीत आहे.
ललकार करुनी जनसेवेचा हाती बांधले कडे, ललकार करुनी जनसेवेचा हाती बांधले कडे, नाळ देऊनी मातीची अभिमानाने लढे, वादळ टिकून भिंती ज्याच्या माणुसकीचे धडे, देऊनी काळाची तो पडे, पडते कायम काळाच्याही पुढे, एकच वादळ उभे आहे. समीरजी नलावडे, समीरजी नलावडे, समीरजी नलावडे, समीरजी नलावडे.
हात नको ना घालू विकास.
चला पाहून चला वाट चला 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 हे थांब थांब थांब.
भारतीय जनता पार्टीचा.
अनिकेत अनिकेत.
मला जरा
हजार पंचवीसच्या निवडणुकीत भाजपाचे लोकप्रिय तरुण तडफदार माजी नगराध्यक्ष आणि दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीत पुन्हा एकदा विजय होणारे भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार समीरजी नलावडे आणि भाजपाचे सतराही प्रभागातील उमेदवारांच्या प्रचारार्थ कणकवली शहरात
साहिलची आहे, साहिलची आहे. मागे मागे राहा, मागे राहा. ए थांबा, ए
थांब थांब, वायरी तोडणार, वायरी तोडणार, वायरी तोडणार. त्या साईडने या, त्या साईडने या, हो त्या साईडने या, हो वायर तोडा.
थांबा थांबा जरा थांबा. सगळं याच्यात दोन मिनिट जरा.
मागे हो, मागे हो जरा.
गाडी या गाडी.
ओके ओके, उमेश उमेश घे चल.
रेडी.
अरे रोल रोल.
साहेब, आज आपण
पंचवीसच्या निवडणुकीत भाजपाचे लोकप्रिय
तेव्हा आपण मोठ्या
डोक्यात दोन टाकून रे.
प्रचार फेरी आपण काढला, कसं काय प्रतिसाद आहे?
आम्ही शक्ती प्रदर्शन केलेलं नाहीये, पण जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद कशाला म्हणतात, जनतेचा पाठिंबा कशाला म्हणतात, भारतीय जनता पक्षाच्या मागे जनता किती ताकदीने उभं आहे हे प्रदर्शित आज कृतीतून जनतेने करून दाखवलेलं आहे. भारतीय जनता पक्षाचे आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार समीर नलावडेजी आणि आमचे सगळेच भारतीय जनता पक्षाचे जे नगरसेवकाचे उमेदवार आहेत त्यांना घेऊन आज कणकवलीकरांच्या भेटीसाठी आमच्या बाजारपेठाच्या मार्गातून प्रत्येकाला भेटण्यासाठी आज ही रॅली निघालेली आहे. यासाठी आमचे जिल्हाध्यक्ष आदरणीय प्रभाकर सावंतजी इथे आहेत आणि आम्ही सगळेजण मिळून कणकवलीकरांना आज परत एकदा विश्वास देण्यासाठी आलेलो आहे की पुढची पाच वर्ष आज जिल्ह्याचा पालकमंत्री तुमचा आमदार आहे आणि मला पुढची पाच वर्ष जर आपण परत एकदा सेवा करण्याची संधी दिली तर आमचे समीर नलावडे आणि आमची पूर्ण टीम ही कणकवलीकरांच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत. आमच्या मागे तशी शक्ती उभी आहे आणि तुम्ही एकदा संधी दिली तर पा पुढची पाच वर्ष हे तुमच्या आयुष्यामध्ये निश्चित पद्धतीने परिवर्तन आणणारी असेल हा विश्वास तुमच्या माध्यमातून कणकवलीकरांना देतो.
साहेब, प्रतिस्पर्धी आपल्या पॅनलचे उमेदवार संदेश पारकर यांनी आज पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये त्यांनी सातत्याने पहिल्या दिवसापासून भ्रष्टाचाराचे आरोप केले आहेत आणि ते म्हणतात की सत्ताधारी अकार्यक्षम ठरले आहेत, त्यामुळे आम्हाला सत्ता द्या.
आम्ही किती अकार्यक्षम आहोत, आम्ही किती भ्रष्टाचारी आहोत हे बघण्यासाठी फक्त कणकवलीमध्ये तुम्ही फेरफटका मारलात जनतेशी बोललात, आमचे चालू असलेले प्रकल्प डोळ्या खुल्या डोळ्यांनी पाहिलेत शुद्धीत राहून, तर मला विश्वास आहे तुम्हाला नावं ठेवण्यासाठी जागाच राहणार नाही. शेवटी आम्ही विकासाच्या जोरावर मतदान मागतोय, आम्ही कोणावर टीका टिप्पणी करत नाहीये. आम्ही एवढंच सांगतो की एवढ्या वर्षानुवर्ष सन्मान्य राणे साहेबांची ही कणकवली राहिलेली आहे. भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला आज कणकवली आहे आणि खूप प्रयत्न झाले याच्या अगोदर पण कणकवली आणि राणे साहेबांना तोडण्याचे प्रकार झाले, पण कधीच कोण यशस्वी झालेला नाही. आणि आता तर आमच्या प्रतिस्पर्ध्यांना आमच्यातल्या जे राणे कुटुंबातला सदस्य लागतो आमच्या विरुद्ध लढाई करण्यासाठी, हा त्यांचा नैतिक पराभव आहे खरं म्हटलं तर. कारण का आमच्या विरोधकांकडे, आमच्या प्रतिस्पर्ध्यांकडे स्वतःची शक्ती नाही, स्वतःची ओळख नाही, पण त्यासाठी आम एक राणे कुटुंबातला व्यक्ती जिथे लागतो ह्याच्यापेक्षा राणे राणे साहेबांच्या शक्तीचं काय प्रदर्शन तुम्हाला हवंय? कारण का आज प्रत्येक गली गलीमध्ये तुम्हाला राणे साहेबांचाच आवाज घुमताना दिसतोय, राणे साहेबांची शक्ती तुम्हाला दिसते. भारतीय जनता पक्ष म्हणून आज नरेंद्र मोदी साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, रवी चव्हाण साहेब, राणे साहेब, मी पालकमंत्री म्हणून ही सगळीची सगळी शक्ती कणकवलीकरांच्या सेवे सेवा करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत. म्हणून कोणी काही टीका करून दे, कोणी कितीही प्रयत्न करून दे, आम्हाला विश्वास आहे कणकवलीकर हे भारतीय जनता पक्ष आणि समीर नलावडेजी आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना निश्चित पद्धतीने आशीर्वाद देणार.
साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सिंधुदुर्ग जिल्ह्यात दौऱ्यासाठी येत आहेत, मात्र त्यांनी कणकवलीच्या शहर विकास आघाडीचे पाठ फिरवून दिसले.
याचं कारण असं आहे, कारण का ही अभद्र युती आहे. सन्मान्य राणे साहेबांनी अतिशय स्पष्ट बोलले की मला ही युती मान्य नाही. शिंदे साहेबांनी, शिंदे साहेबांच्या शिवसेनेनी उबाठाबरोबर जाऊ नये असं स्पष्ट सन्मान्य राणे साहेबांनी सांगितलं. मग हा राणे साहेबांच्या राणे साहेबांची इच्छेच्या विरोधात नाही का? आणि आज शिंदे साहेब जेव्हा कणको सिंधुदुर्गामध्ये येत आहे तेव्हा त्यांना कणकवलीमध्ये न येणं एवढंच सिद्ध करतं की ह्या जे शहर विकास आघाडी आहे ही फक्त दोन तारखेपर्यंत राणे द्वेषाने निर्मित झालेली आघाडी आहे. म्हणून तुम्ही राणे आमच्यातल्या एका राणेंना बरोबर घेतला असला तरी पण हे निलेशजींच्या पण माध्यमातून राणे साहेबांच्याच त्याच शक्तीचं प्रदर्शन करण्याचा प्रयत्न आहे आणि ती जनता आमची ओळखून आहे. कणकवलीच्या जनतेला माहिती आहे राणे साहेबांनी, मोठ्या राणे साहेबांचा आशीर्वाद कोणाच्या मागे आहे आणि म्हणून या सगळ्याचे उत्तर कणकवलीकर दोन तारखेला निश्चित पद्धतीने देतील.